Welcome back to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि 2-4 दिवस झाले एवढी ऊन तापत होती, खूप ऊन तापत होते. आणि आता बघा खूप दाट अशी बद्दल आहे आणि हलका हलका म्हणजे बारीक असा पाऊस येऊन राहिलेला आहे. बाहेर पाऊस पडत आहे बारीक बारीक, आता दिसत आहे तुम्हाला बारीक बारीक असा पाऊस पडून राहिलेला आहे. वातावरण आज दाट अशी बद्दल आहे. खूप दिवसाचं म्हणत होती इडल्या करायच्या मस्त उन्हाळ्यामध्ये, पण करणं नाही झाल्या. तर आता मी इडलीचं टाकलं होतं आणि ते एवढं मस्त आंबवून झालं होतं की या गंजातलं पूर्ण बाहेर आलं होतं. मग मी दुसऱ्या गंजात टाकलेलं आहे आणि इकडे इडलीचे जे भांडे आहे ते सर्व भरून दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये मी काही टाकलेलं नाही आहे आज. <laughs> आज म्हटलं साध्याच इडल्या मस्त बनवून घेऊ. तर इकडे लावलेलं आहे वरणाचा कुकर आणि इडलीचं भांडं जे आहे लावून दिलेलं आहे गरम पाणी होण्यासाठी. तर बघू आज कशा इडल्या येतात. तर इकडे वरणाला तडका देण्यासाठी मी मिरच्या चिरल्या, कांदा आणि लसणाची पेस्ट घेतली. काही जण सांबार बनवतात तर त्याच्यासाठी भाजीपाला म्हणजे भाज्या वगैरे लागतात. तर मी म्हटलं आज साधे असं वरण फोडणीचं करावं आणि इडल्या पण तशाच करावं, काही न टाकता फक्त मीठ टाकायचं. आणि इकडे अनु जे आहे झोपेतून उठून आले आणि बसलेली आहे. तिला म्हटलं आज मी इडल्या करते, तिला इडल्या आवडतात <laughs> तर ती इथं बसलेली आहे. तर बघू आता इडली जी आहे ते आपली झाली फुगली की नाही. तर बघा न इनो टाकता काहीच न टाकता फुगलेली आहे छान अशी इडली आपली. तर आता इकडे माझ्या चालू आहेत इडल्या. तर काही बनवलेल्या आहेत, काही आणखी एक लावून दिलेलं आहे मी इडलीचं. तर इडल्या जे मी आज एकदम साध्या अशा बनवल्या आहेत. इडलीच्या जे बॅटर होतं ते एकदम मस्त आंबवून मस्त फुगलेलं होतं, तर दोन भांड्यामध्ये काढावं लागलं. तर त्याच्यामध्ये मी नाही ताक टाकलं नाही इनो टाकला, फक्त मीठ टाकलं चवीनुसार बस. तरीसुद्धा आपल्या इडल्या असं छान अशा झालेल्या आहेत. तर बघा छान अशी इडली झालेली आहे आणि फुगलेलीसुद्धा आहे. तर काही जण विचार करतात काही करायचं असलं तर हे साहित्य पाहिजे, म्हणजे परफेक्ट सर्व साहित्य असलं तेव्हाच आपलं इडली म्हणा काही कोणताही पदार्थ चांगला येतो, असं काही नसते. <laughs> आपली जर इच्छा झाली तर साधंसुद्धा आपण कमी साहित्यामध्ये चांगले असं पदार्थ बनवू शकतो. आणि काही जण असं म्हणतात सांबार बनवण्यासाठी भाजीपाला लागतो, म्हणजे सर्व भाज्या त्याच्यामध्ये असलं तरच सांबार चांगला येतो. आणि नंतर इडल्यासुद्धा इनो ताक सगळं साहित्य असलं तर चांगलं, असं काही नाही आहे. आपण साधं बनवलं ना मस्त येते. तर बघा मी आज काहीच नाही वापरलेलं आहे, तसं साध्याच केलं आहे तरीसुद्धा चांगलेलं आहे. आणि इडलीसोबत खाले मस्त फोडणीचं वरण केलेलं आहे, त्यामध्ये भाजीपाला वगैरे काही टाकलेलं नाही आहे. असं सुद्धा वरण केलं आणि इडलीसोबत खाल्लं ना तर चांगलं असं लागते. आणि इकडे दुसरं इडलीचं जे भांडं मी लावून दिलेलं आहे. बघा छान असे आपले इडली आलेले आहे. अनु कशी झाली?
मस्त झाली.
मस्त झाली, आवडली का तुला?
हा आली.
तर इडलीचा जो नाश्ता आहे तो करून झालेला आहे. तुम्हाला मी दाखवते इडल्या कसं झाल्या. तर असं मी फोडणीचं वरण केलं आहे, हिरव्या मिरचीचा तडका दिलेला आहे मस्त आणि त्याच्यात थोडासा धनिया मसाला आणि मसाला टाकलेला आहे. तर इकडे इडल्या पहा मस्त भरपूर अशा इडल्या झालेल्या आहेत आणि तुम्हाला फोडून दाखवते मी. तर बघा फोडूनसुद्धा मस्त पंच आलेले आहेत आणि याच्यामध्ये मी हिनो वगैरे काही टाकलेलं नाही, ताकसुद्धा टाकलेलं नाही, पण ते आंबवलं एवढं छान की मस्त आंबट अशी चव आलेली आहे, मस्त इडल्या झालेल्या आहेत. जर इच्छा झाली आपली करायची तर साहित्य नाही म्हणून राहू नाही द्यायचं, <laughs> जे आपल्या घरात असलं तेवढ्यात करायच्या मस्त असं आणि खायच्या. तर इडलीचं जे बॅटर होतं ते थोडंसं उरलेलं होतं, मी म्हटलं त्याच्यासाठी भांडं लावायला नाही पुरत, म्हणून मग मी म्हटलं तव्यावर याचे डोसे करून बघा. <laughs> तिकडे मी तव्यावर टाकलेला आहे, मस्त असा डोसा बनतो आणि असे डोसे बनवलेले नाही बॅटरचे, मस्त खायला खूप छान लागतात, टेस्टी असे. बघा छान असा आपला डोसा तयार आहे. तो खूप पातळ नाही केला कारण आपला हा नॉनस्टिक तवा नाही आहे, ॲल्युमिनियमचा तवा आहे, तर त्याच्यामुळे त्याच्यावर चिपकू शकते, म्हणून मी जास्त पातळ असं केलेलं नाही आहे, घटच केलेलं आहे. म्हणजे आपण आयते जसे करतो तसं केलेलं आहे, पण खायला मस्त असा लागतो. तर तुम्हीसुद्धा असं बॅटर उरलं ना तर मस्त असं तव्यावर करायचे, मस्त चांगला असा डोसा तयार होतो आपला. तर बघा जे बॅटर उरलं होतं त्याच्यात मस्त 2-3 असे डोसे तयार झालेले आहेत. आणखी एक मी हा टाकलेला होता, तो काय करायचं, थोडंसं होऊ द्यायचं, अगोदर तेल लावायचं आणि होऊ द्यायचं. तो जर झाला ना तव्यावर तर मस्त छान असा लवकर निघतो, नाहीतर मग आपण गॅसचा पावर जो आहे तो फुल करून देतो आणि नंतर मग तो जळतो आणि जळला की मग याच्यावर तो चिपकतो, तर निघत नाही. म्हणून आरामात असा गॅस कमी करायचा आणि नंतर कमी गॅसमध्ये होऊ द्यायचा, म्हणजे आपला जो डोसा आहे म्हणजे इडलीच्या बॅटरचा तो आपला त्याला चिपकणार नाही आणि मस्त असा निघून येईल. आणि खायला तर खूप टेस्टी, इडलीपेक्षाही टेस्टी लागते. तेच बॅटर फक्त काहीच नाही टाकायचं त्याच्यात, असेच बनवायचे. बघा छान असा झालेला आहे, बघू शकता कलरसुद्धा आलेला आहे त्याला.
माझी मदत करा पप्पा.
तुझी मदत करावं लागते. काय करून राहिली तू? तुला उचलते का अनु ते? पप्पाला भरू दे ना. अरे बापरे, हो अनुले उचलता येते. उचलं नका, पूर्ण भर आणि पप्पा जवळ दे. तिचं पोतं पुरं घसरलं आणि सांडलं होतं.
ये पप्पा.
अजून टाक ना अनु त्याच्यात. तुझे हे भरणं झालं अनु की मग चहा घे. मी चहा ठेवला. चहा घेतो ना?
बना.
चहा घेतो ना मग? हो ग अनु, बाप्पा रे, अनुले उचलता येते.
उठते. बाबा मला
अनु तू आता हे काय करत आहे? मी झाडून टाकलं ना, अजून कचरा करतं काय?
अजून नाही करत.
मग काय करू राहील तू? काय खेळून राहिली?
बाबूसाठी ऑट बनवते.
हो का? झालेली आहे आणि अनु इकडे खेळूनच राहिलेली आहे. आणि माझी झाडझूड वगैरे जे काम आहेत ते झालेले आहे.